काय सांगाल, कुठपर्यंत आली आहे तयारी? म्हणजे बऱ्यापैकी झाली आहे.
आता नव्याण्णव टक्के तर आमच्या मैदानाची तयारी पूर्ण झालेलीच आहे.
अ, कित अ, म्हणजे अकराशे नव्याण्णव गा- गाड्या होत्या त्या पण हे झाल्या.
अकराशे नव्याण्णव काल तीन वाजताच अकराशे नव्याण्णव गाड्यांची नोंद झालेली आहे.
आणि त्यानंतर पण बुकिंग.
त्यानंतर सुद्धा बरेचसे फोन आले, परंतु आमचं म्हणजे देवस्थानचं आणि ग्रामस्थांचं ठरलंच होतं ना, अकराशे नव्याण्णव गाड्या नोंद करून घ्यायची, तेवढ्याच घेतल्या. आता ज्यांनी ज्यांनी फोन केले त्यांना यावर्षी त्यांना काही संधी मिळणार नाही, पण पुढच्या वर्षी त्यांनी नक्कीच वेळेत गाडी नोंद करावी.
आणि उद्या अ, मैदान शार्प किती वाजता चा- चालू होईल काय?
उद्या सकाळी बरोबर सात वाजता पहिला फेरा सुटणारच.
आणि आत्ता लॉट काढल्या अ, किती वाजता चालू होणार आहे?
लॉट दुपारी साडेबाराची आरती झाली की महाराजांच्या हस्ते आणि चेअरमन विश्वस्त यांच्या हस्ते लॉट चालू होती.
आणि बैलगाडी मालकांना काय आवाहन कराल?
बैलगाडी मालकांना आम्ही एवढंच सांगू की लॉट तुम्हाला संध्याकाळी चार वाजेपर्यंत डिक्लेअर होतीलच आणि आम्ही तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हायरल करू. ज्यांच्या ज्यांच्या गाड्या लवकर आहेत त्यांनी वेळेत येऊन आम्हाला सहकार्य करावं.
आणि आत्ता लॉट पुकारताना म्हणजे तुम्ही अ, सांगितलं फक्त पावती नंबरच पुकारणार, म्हणजे का क- क- ते-
फक्त पावती नंबरच पुकारणार, चाकोरी नंबर आणि पावती नंबरच जाहीर करणार.
म्हणजे पायऱ्याचे कुणाला काय हे
हां, जे छुपे पैरे असतात म्हणजे मैदानावर आले तरी म्हणजे पैरे कळत नाहीत एकामेकांचे,
त्यासाठी अ, फक्त पावती न
फक्त पावती नंबरच आम्ही जाहीर करणार आहे. आणि ज्यावेळेस लॉट खाली पळा येतील गट, गाड्या फिरून उभ्या राहिल्या की आम्ही जाहीर करणार कुठल्या चाकोरीवरती कोण पळतोय.
अ, एका वेळी किती गट? अ,
एका वेळी पाच गट सोडणार आम्ही खाली, पाच गट सोडणार.
एका वेळी पाच गट. अ, काय सांगाल आज अ, मैदान?
हो, होता येईल एवढं अं, बैल मालकांनी लवकरात लवकर इथं यावे, कारण असं होऊ नये की माझी गाडी शंभराव्या फेऱ्यात आहे म्हणून मी दुपारी येणार, कारण अं, रस्त्यात ट्रॅफिक गर्दीमुळं गाडी वेळेत पोचेल ना पोचेल, यामुळे बैल मालकांनी लवकरात लवकर हजर राहावे इथे.
आणि राहता आले तर त्यांचं काय वेगळं?
राहता आले तर त्यांनी पाण्याची, लाईटीची आणि चाऱ्याची सुद्धा सोय केलेली आहे.